पारगाव तालुका आंबेगाव परिसरात बुरट्या चोरांचा पुन्हा उपद्रव वाढला आहे. मळ्यामध्ये वाडी वस्त्यावरील कोल्हापूर पद्धतीचे बंधारे तसेच छोट्या पुलांचे संरक्षणासाठी असणारे लोखंडी पाईप चोरट्यांनी लक्ष्य केले आहे. पारगाव येथील वाडा वस्तीमधील छोट्या पुलाचे संरक्षक कठडे लोखंडी पाईप चोरट्यांनी चोरून नेल्याची घटना घडली आहे. पारगाव पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली आहे. पारगाव परिसरात गोंड आणि मीना नदीच्या पात्रावर अनेक ठिकाणी कोल्हापूर पद्धतीचे बंधारे आहेत. या बंधाऱ्यांना संरक्षक कठडे म्हणून लोखंडी पाईप लावण्यात आलेले आहे. अनेक बंधारे हे निर्जन स्थळी असल्याने त्याचा बुरट्या चोरट्यांनी फायदा उठवला आहे. चोरट्यांनी वाडा वस्ती येथे लोखंडी माळ्याकडे जाणाऱ्या रस्त्यावर छोट्या पुलाचे संरक्षण कठडे लंपास केले आहे. कठड्यांचे लोखंडी पाईप पळून नेले आहे. ग्रामस्थांनी पारगाव कारखाना पोलीस ठाण्यात घटनेची खबर दिली आहे. पोलीस उपनिरीक्षक भाऊसाहेब लोकरे, पोलीस हवालदार अजित मडके, दिव्या नवले यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली आहे. याबाबत यावेळी ग्रामस्थ उपस्थित होते. त्यांनीही पोलीस विभागाने याबाबत अज्ञात व्यक्ती कुठं फिरताना दिसली किंवा कोणी संशयास्पद व्यक्ती फिरताना दिसली तर पोलीस ठाण्याला कळवण्याचे आवाहन सहाय्यक पोलीस निरीक्षक नेताजी गांधारे यांनी केले आहे.